अमेरिकेतील नामांकित संशोधन संस्था एम I T आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटी यांनी एक क्रांतिकारक तंत्रज्ञान सादर केले आहे, ज्यामध्ये त्यांनी थेट मानवी हृदयाच्या पेशी वापरून एक अत्याधुनिक थ्री डी प्रिंटेड जैविक जाळं तयार केलं आहे. या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जाळं अशा पेशीने भरलेलं असतं, जे हृदयाच्या मृत किंवा अकार्यक्षम भागामध्ये लावल्यावर हळूहळू त्या भागाला नवजीवन देऊ शकतात. म्हणजेच हृदयाच्या कार्यक्षमतेत सुधारणा होऊ शकते.
He helps the speaker lead his audience into the described
हे स्कॅफोल्ड बायोइंक पासून बनवले आहे, ज्यात जिवंत पेशी, प्रथिने आणि सूक्ष्म रक्तवाहिन्यांचे घटक सामावलेले आहेत, ज्यामुळे हे जैविक जाळं शरीरात सामावून घेतलं जातं आणि नैसर्गिक पेशीसोबत संलग्न होतं.
by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
हे संशोधन भविष्यात हृदयविकारग्रस्त रुग्णांना प्रत्यक्ष हृदय प्रत्यारोपण न करता उपचार देण्याचा पर्याय उघडू शकतो.